वीर सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सतीश तात्या भाऊ पठारे, मुक्काम पोस्ट राजापूर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमिनीमध्ये बराच बदल होतो आणि मुळात म्हणजे आपल्याला रासायनिक खताचं प्रमाण कमी करावं लागत आहे.
आता आपण याच्यामध्ये पाहू शकता, अं, कांद्याच्या साईज बद्दल काय सांगू शकता? आता आपण इथं पाहिलं तर या मावशींच्या हातामध्ये का- ते कांदा आहे. पहा, साईज बद्दल काय सांगू शकता?
केरनमुळं साईज व्यवस्थित होती कांद्याची, कलर पण चांगला येतो.
साईज चांगली तयार झालेली आहे.
हा, कलर पण चांगला येतो आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण वाढते याच्यामुळं.
कलर कसा काय आहे? हा, शिवाय या ह्या वर्षी अं, तुम्ही आता ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, ही न वापरल्याच्या मागच्या वर्षी या अं, जमिनीमध्ये काय परिस्थिती होती?
आणि माल एवढा चांगला येत नव्हता, व्यवस्थित माल येत नव्हता.
हा, शिवाय अं, सध्या वातावरण पण खराब होतं.
हा,
अं, इतरत्र जर प्लॉट तुम्ही पाहिले, त्यांची काय परिस्थिती होती?
आणि या कांद्याबरोबर लावलेल्या काही लोकांनी म्हणजे पाळ्या घातल्यात कांद्याला, पण आपण केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं माल व्यवस्थित आलेला आहे.
हा, आता याच्यामध्ये आपण पाहू शकता, अं, अं, या स- सर्व मावशींच्या हातात कांदे आहे. जर आपण जर आता मालाची जर क्वालिटी पाहिली तर कशी काय वाटते तुम्हाला?
मालाची क्वालिटी एक नंबर आहे आता.
म्हणजे मार्केटला सुद्धा याचा फायदा तुम्हाला फायदा होतोय.
मार्केट फायदा होणार आहे.
शिवाय रासायनिक खताची काही बचत केली का?
नाही, बचतच होते रा- रासायनिक खताची याच्यामुळं, केरन टेक्नॉलॉजीमुळं.
हा, अं, साहेब, तुमचं टोटल क्षेत्र किती आहे?
टोटल क्षेत्र माझं नऊ एकर आहे आता.
मग तुम्ही आता कांद्याला अं, वापरलंय, तुम्हाला रिझल्ट अप्रतिम आलाय.
हा, व्यवस्थित चांगला
शिवाय इतर अं, तुमच्या क्षेत्राला तुम्ही वा- वापरणार का?
आहे. इथून पुढे कंटिन्यूच वापरणार मी.
हा, टोटल क्षेत्र किती आहे तुमच्याकडं?
नऊ एकर आहे.
नऊ एकर आहे. मग तुमच्यासारखे इतर जे कांदा उत्पादित शेतकरी असतील त्यांना तुमचा काय संदेश असेल?
प्रत्येकाने हे वापरायला काहीच हरकत नाही केरन टेक्नॉलॉजी.
हा
त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि रासायनिक खताचं प्रमाण कमी लागतं याच्यामुळं आपल्याला
हा, म्हणजे याच्यामुळं उत्पादन क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली येते.
चांगली येते.
मग तुम्ही सर्वांनी तुमचा जो काही बहुमूल्य वेळ केरन ऑर्गॅनिकला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहोत.